डीजेची कर्णकर्कश स्पर्धा पडली महागात, धुळे पोलिसांकडून दहा लाखांचे दोन डीजे जप्त, पोलीस निरीक्षक दिपक पाटील यांची माहिती. धुळे शहरात पांझरा नदी किनारी डीजेच्या कर्णकर्कश आवाजात स्पर्धा लावणे दोन डीजे चालकांना चांगलेच महागात पडले आहे. धुळे शहर पोलिसांनी नागरिकांना होणाऱ्या त्रासाची दखल घेत कारवाई करत सुमारे दहा लाख रुपये किमतीची दोन डीजे वाहने जप्त केली आहेत. दिनांक चार ऑगस्ट रोजी दुपारी पवणे चारच्या सुमारास दोन डीजे एकमेकासमोर उभे करून मोठ्या आवाजात स्पर्धा लावत होते. यामुळे नागरिकांना मोठा त्रास होत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दिपक पाटील यांना मिळाली. पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचण्यापूर्वीच डीजे चालक वाहनांसह निघून गेले होते. तरीही पोलिसांनी स्वतःहून तपास करत टाटा कंपनीच्या दोन्ही वाहनांची माहिती मिळवली. याप्रकरणी वाहने जप्त करून चालक प्रफुल्ल पाटील, राहुल चौधरी आणि ऑपरेटर धनंजय लगड, उमेश चव्हाण या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिपक पाटील आणि त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी दिपक पाटील, धुळे शहर पोलीस स्टेशन. दिनांक चार आठ रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास धुळे शहरात पांझरा नदी किनारी शीतला माता मंदिराजवळ दोन डी जे दाता सरकारकडे तोंड करून मोठमोठ्याने आपास आपापसात स्पर्धा करीत होते. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना डीजेच्या कर्कश आवाजाचा त्रास होत असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाल्याने डी व्ही पथकाचे लोक सदर ठिकाणी पाठवले असता, परंतु त्या ठिकाणी दोघं डी जे हे निघून गेले होते. पोलिसांनी स्वतः दखल घेऊन आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार दोघं डी जे वाहन चालकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर सरकारतर्फे फिर्याद दिली आहे. दोघं डी जे हे गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आलेले आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे सर, अपर पोलीस अधीक्षक Shri Ajay Deore sir, D Y S P sir Rajkumare Rajkumar Upashe sir यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.